नमस्कार मित्रांनो, हे आहे दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनल, आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल. दिव्यांग व्यक्तीचे हक्क आणि मानसिक आरोग्य कायदा 2016 याविषयी जनजागृती कार्यक्रमाची माहिती आपणास देत आहे. जनजागृती कार्यक्रम दिव्यांग व्यक्तीचे हक्क आणि मानसिक आरोग्य कायदा 2016 प्रयास आणि ठाणे जिल्हा विधी प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आणि बस यांच्या सहकार्याने 30 डिसेंबर 2023 सकाळी 11 वाजता अपंग कायदा 2016 व मानसिक आरोग्य कायदा याबद्दल जनजागृती कार्यक्रम घेण्यात येत आहे. या कार्यक्रमात कायद्याविषयी माहिती व मार्गदर्शन केले जाईल. तसेच अपंगांना मोफत सल्ला दिला जाईल. तसेच गरजूंना ठाणे जिल्हा विधी प्राधिकरण अर्थात डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी यांच्या वतीने मोफत वकिली सल्ला दिला जाईल किंवा मोफत वकील दिला जाईल. याचे ठिकाण आहे 180 जय हिंद सोसायटी, पहिला मजला, बेडेकर कॉलेजच्या जवळ, खारटन रोड गल्ली, ठाणे पश्चिम, प्रयास कार्यालय. यांचा मोबाईल नंबर आहे 9833908837. दुसरा मोबाईल नंबर आहे 8369055199. ॲडव्होकेट सौगात हजरा. टीप, महत्त्वाच्या टीप. 1, कार्यक्रमात मर्यादित स्वरूपाचा असल्यामुळे नावनोंदणी आवश्यक आहे. वरील दिलेल्या नंबरवर नावनोंदणी करावी. 2, कर्णबधीर लोकांसाठी इंटरप्रिटरची व्यवस्था असेल. धन्यवाद मित्रांनो.